तर मित्रांनो, आता थोड्या वेळापूर्वी आम्ही इथं पोचलो होतो. तर इथं बॅक साईडला आपली गाडी आहे, ती फोर व्हीलर आहे आपली. तर आपल्या जोडीला एक चार मित्र आलेले आहेत आपले. पहिलं आल्याच्या नंतर मी गाडीला बघितलं काय झालं काय नाही ते, पण मला शॉर्ट असा माहीत पडला, तुम्हाला दाखवतो मी आपल्या गाडीचा काय प्रॉब्लेम झाला ते. तर हा जो हब आहे ना, हा पूर्णपणे डॅमेज झाला होता. आणि दुसरी गोष्ट, हे बघू शकता, म्हणजे पूर्ण डिझेल वगैरे गाडीतलं आपलं चोरी गेलेलं आहे. तर समृद्धी महामार्ग वैजापूर एक्झिट आहे. इथून नाही नाही म्हणजे एक 7 किलोमीटर वैजापूर एक्झिट आहे समृद्धी महामार्गला. प्रॉब्लेम असा आहे, ह्या समृद्धी महामार्गला हमेशा चोऱ्या होतात, कोणी दखल घेत नाही. फक्त नावापुरता हा समृद्धी महामार्ग आहे, बाकी काय नाही. कुठल्या गरिबाची गाडी जर इथं थांबली तर त्या ड्रायव्हरला मारतात, गाडीतलं डिझेल बॅटरी वगैरे काढून घेतात. तरी आपला ड्रायव्हर गाडीमध्ये झोपला होता, त्याच्यामुळे काय नाही झालं. डिझेल थोडं घेऊन गेलात, पूर्ण टाकी साफ झालेली आहे गाडीची. तर आता वेट करणार आहेत, कोण येते का काय नाही बघतोय गाडीपाशी. आणि सकाळी पुन्हा जाऊन शोरूमला जाऊन सगळं मटेरियल आणून उद्या गाडी आपण इथून काढणार आहोत. तर बघू, भेटूया सकाळी, मेकॅनिक वगैरे येणार आहे आणि आपण शोरूमला जाऊन सगळ्या गाडीचं स्पेअर पार्ट आणणार आहेत. तर भेटूया मित्रांनो, बाय.